नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, गहू, तूर आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. सोयाबीनच्या भावात आजही नरमाई आली होती. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे $10.07 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $322 प्रतिबुशेल्सवरती होते. देशातील बाजारातही मागील 2 दिवसांमध्ये सोयाबीन 50 रुपयांनी कमी झाले होते. प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीचे भाव 4000 ते 4500 ते 4700 रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजारात सोयाबीनची खरेदी 4000 ते 4500 रुपयांच्या दरम्यान सुरू होती. सोयाबीन बाजारात आणखी काही दिवस चढउतार दिसू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावात आज पुन्हा चढउतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे 70 सेंट प्रतिपाऊंडपेक्षा कमीच राहत आहेत. आज दुपारपर्यंत 68 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान कायम होते, तर देशातील नोव्हेंबरचे वायदे काहीसे कमी होऊन 57,700 रुपये प्रतिखंडीवर होते. तर बाजार समित्यांमधील कापूस आवक नगण्य पातळीवर पोहोचली आहे, तरीही कापसाचे भाव 6,900 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान होते. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाला सणांमुळे मागणी वाढली आहे. सणांची मागणी पूर्ण करण्यासाठी व्यापारी गव्हाची खरेदी करत आहेत, पण सध्या बाजारात मागणीच्या तुलनेत गव्हाचा पुरवठा कमी दिसतो. त्यातच सरकारची गहू विक्रीही कमी झाली आहे. यामुळे गव्हाचे भाव गेल्या आठवडाभरात काहीसे वाढलेले दिसत आहेत. गव्हाचा भाव मागील काही दिवसांपासून 100 ते 150 रुपयांनी वाढला आहे. सध्या गव्हाचा प्रति क्विंटल भाव सरासरी 2600 ते 3400 रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारातील गव्हाची मागणी आणि पुरवठा लक्षात घेता गव्हाच्या भावातील सुधारणा कायम राहील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करत आहेत. तुरीचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिरावला आहे. तुरीला वाढलेल्या भावात उठाव काहीसा कमी झाला होता, तसेच आयातही सुरू आहे, याचा दबाव दरावर आला, पण भाव 10,000च्या दरम्यान राहिले होते. मात्र सणांची मागणी वाढल्याने तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून वाढले आहेत. तुरीचा सरासरी भाव 10,000 ते 10,700 रुपयांच्या दरम्यान आहे. तुरीच्या भावात पुढच्या काळातही काही प्रमाणात चढउतार राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याचा भाव आजही स्थिरावलेला दिसला. नाफेडने बाजारात कांद्याची विक्री सुरू केल्यानंतर कांद्याच्या भावात नरमाई आली होती. मात्र मागील 5 दिवसांपासून कांद्याचा भाव स्थिरावला आहे. आजही कांदा मार्केट 3500 ते 3900 रुपयांच्या दरम्यान होते. नाफेडने बाजारात कांदा विक्री सुरू केली तरी बाजारावर फार मोठ्या प्रमाणावर परिणाम होण्याची शक्यता कमीच आहे.
कांदा भावात पुढच्या काळात सुधारणा अपेक्षित आहे, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.